जनता की बात, जनता के साथ।
सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच. कसलेल्या जमिनीचा सातबारा उतारा मिळालाच पाहिजे.
भव्य मोर्चा व रास्ता रोको आंदोलन, तीन तास वाहतूक ठप्प. दिल्ली येथील सुरू असलेले शेतकऱ्यांच्या आंदोलनाचे पडसाद आता शहरात येऊन धडकले आहेत. संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने भारत बंदचे आवाहन केले आहे. त्याच अनुषंगाने सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी अकरा वाजेपासून ते शेतकरी नवापुरात दाखल झाले होते. बारा वाजता देवळफळी येथून मोर्चा निघाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत मोर्चाला विधिवत सुरुवात करण्यात आली. लाईट बाजार, कुंभारवाडा, नवी होंडा होत पिंपळनेर चौफुलीवर धडकला व मोर्चाचे रूपांतर रास्ता रोको आंदोलनात झाले. या आंदोलनात हजारो आदिवासी शेतकरी बांधव सहभागी झाले होते. जवळजवळ तीन तास चाललेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. यावेळी वन विभागाबाबत शेतकऱ्यांविरोधात केलेल्या कारवाया मागे घेऊन संबंधित अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी मध्यस्थी करत वन विभागाकडून जप्त करण्यात आलेले काही साहित्य परत करून संतप्त शेतकऱ्यांचे समाधान करण्यात आले होते. यावेळी सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने चाळीस पेक्षा जास्त मागण्या असलेले निवेदन पंतप्रधान व मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना नायब तहसीलदार जितेंद्र पाडवी व पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्यामार्फत देण्यात आले होते. यावेळी सत्यशोधक शेतकरी सभेचे प्रमुख पदाधिकारी आणि असंख्य शेतकरी उपस्थित होते.
आणि खरे सुख नटा नव्हे, सत्य ईशावर जो पाहे, ज्योती पार्थी सर्व लोका, व्यर्थ डंब पेटू नका, सत्य सर्वांचे आदी घरा, सर्व धर्माचे.
संयुक्त किसान मोर्चाने कॉल दिल्यानंतर सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने आज हा रस्ता रोको आंदोलन नवापूर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हा रस्ता रोको करण्याचे दोन कारण आहेत. एक, संयुक्त किसान मोर्चाला दोन वर्षा अगोदर मोदी सरकारने जे लेखी दिलेलं होतं त्या लेखीचं अंमलबजावणी केलेली नाही आतापर्यंत. दुसरा, सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने सात बारा दोन हजार तेवीस रोजी नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा हा काढण्यात आलेला होता. त्या महामोर्चात पंधरा हजार पेक्षा जास्त आदिवासींनी सहभाग घेतला होता. त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोर्चा हा नाशिकला पोहोचल्यानंतर नागपूर या ठिकाणी चर्चेसाठी बोलव बोलवलं आणि त्यावेळेस लेखी दिलं मोर्चेकऱ्यांना. त्या लेखीचं अंमलबजावणी करण्यासाठी नाशिक या ठिकाणी बैठका झाल्या. त्या बैठकीमध्ये नंदुरबार, धुळे आणि नाशिकचे जिल्हाधिकारी उपस्थित होते, आदिवासी विकास विभागाचे अधिकारी उपस्थित होते, वन खात्याचे अधिकारी उपस्थित होते, सगळ्या संबंधित खात्याचे अधिकारी उपस्थित होते. त्या मागण्यांबाबत अंमलबजावणी करण्यासाठी नंदुरबार या ठिकाणी सुद्धा बैठक झाली. परंतु आता दोन महिने उलटून सुद्धा एकाही मागण्यांची अंमलबजावणी या नंदुरबार शहरात, आपल्या नंदुरबार जिल्ह्यात सुरू झालेली नाही. प्रामुख्याने ज्या मागण्या होत्या की नंदुरबार जिल्हा हा पूर्ण नवापूर तालुक्याचा सरसकट दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि आदिवासी वन हक्क दावेदार शेतकऱ्यांचं सगळ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही द्यायला पाहिजे होते, पण त्याची अंमलबजावणी सुरू झालेली नाही. त्याच्यानंतर आदिवासी शेतकऱ्यांना दोन कर्जमाफी झाली. त्या दोन कर्जमाफीमध्ये आदिवासी शेतकऱ्यांना वगळण्यात आलेलं आहे. त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची अंमलबजावणी करण्यात यावी, ते सुरू झालेलं नाही. कोरोना काळात आदिवासी वन हक्क दावेदारांना अंतिम नोटीस देऊन आदिवासींना जमिनीतून
शेतकरी अन्याय अत्याचार करून आंदोलनात तीव्र हटी हे ना करण्या प्रकारे त्या प्रयोग कोयो, परंतु मोदी सरकार या शेतकरी विरोधी तीन कायदा मागेला पड्या. तीनशे आणि सत्तर दिवस हे आंदोलन चाललं. आखा देशामध्ये शेतकरी, लाखो शेतकरी ता एकत्र येणार. टिकरी बॉर्डर असेल, सिंघू बॉर्डर असेल, शाजापूर बॉर्डर असेल, गाजीपूर बॉर्डर असेल, या अख्खा बॉर्डर हवे या महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक शेतकरी सभा नेतृत्वाखाली पाहाय वेळोवेळी जाईन त्या आंदोलनाला पाय पाठिंबा देणार. आणि संपूर्ण देशामध्ये योग शेतकरी आंदोलना वातावरण तयार पण मोदी सरकार त्या तीन कायदा मागेला हाटी भाग पड्या आणि त्या मागेले त्यांना मोदी सरकार काय आख्यो आय शेतकरी आलो हमजाडी नाही सुक्यो, आय शेतकरी आलो हमजाडा हाटी केस बी कमी पड्यो आणि म्हणून आई या कायदा मागेली रही हो.
Navapur Live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.